नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आपला खूप लेट आहे, <coughs> कारण का संडे आहे. संडेच्या दिवशी आणि तुम्हाला काय आज खास गोष्टी सांगणार आहे. आणि माझं काही काम झालेलं नाही, फक्त चाय बिस्किट. आता 11:15 वाजता थोडंसं चाय घेतलेला आहे आणि कामं चालले. तर माझ्या मावशींचे, ताईंचे कमेंटचे रिप्लाय मी देत नाही, त्यांना खूप वाईट वाटतंय. पण वाटतंय का नाही, सगळ्यांना वाटतं. त्या कमेंटच्या विषयी पण बोलणार आहे. गायू इतकी बोलते चुरू चुरू, काय खरं नाही वाटतं ना. तर खूप अशा गोष्टी बोलती, ते क्लिप ऑन करस्तवर तिचं तोंडातनं निघून पण जाते एवढं. आणि जसं मला असं वाटतं ना की ऐकावं, आणि जसं तुम्हाला पण तिचं ऐकून एवढंही होईल ना, म्हणून मी व्हिडिओ बनवायचा असतो, ती लगेच ती टॉपिक थांबवते. तर आज खूप दिवसांनी, म्हणजे पाऊस आपल्याकडे खूप आहे, तर जावं आज फोन केला होता सकाळी. तर सासऱ्याची माझी तुम्हाला माहीतच आहे, थोडंसं पायाचं ते ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांची शुगर वगैरे वाढलेली आहे, त्यांची ट्रीटमेंट चाललेली आहे माझ्या सासऱ्यांची. तर त्यांचीच हालचाल विचारण्यासाठी सासूबाई तर तुम्हाला माहीत आहे, पाण्या पावसाच्या आपल्यासारख्याच हाल काय खराब होते, मग पाण्या पावसाच्या घरातनं बाहेर निघू शकत नाही, असली अवस्था आहे. आणि हाय गोळ्या औषधं चालली आहेत, जास्त काही कमी झालं तर माझ्याकडे मी घेऊन येणार आहे आणि इथंच ऑपरेशन वगैरे काही असेल ती दिल्लीतच करणार आहे. कारण का सिव्हिलमध्ये करण्याचं काही कारण नाही आता सिव्हिलमध्ये, कारण आपल्याकडं आणून आपण दिल्लीमध्ये इथंच ट्रीटमेंट करायचं आहे. आणि तसं कृष्णा चॅरिटेबलला घेऊन जाऊन आलेत भाऊजी आणि दाखवून, कारण त्यांचे जेव्हा पायाचा ॲक्सिडेंट झाला त्यांचा, तर तिथंच ट्रीटमेंट केलेली आहे माझ्या सासऱ्यांची. मग त्याच हॉस्पिटलमध्ये हे सगळे डॉक्युमेंट तुमच्या जावई बापूंनी जपून ठेवलेले. जेव्हा इथून ह्यो पायच नाही त्यांचा, तर ॲक्सिडेंट झाला तेव्हा त्यावेळीचं ते डॉक्युमेंट सगळे ठेवलेले जावई बापूंनी, तेच डॉक्युमेंट घेऊन तुमच्या जावई हे धाकटे जावई बापूंनी धीर माझे जाऊन आले, जाऊन दाखवून आणले. तर वहिनी काय काय सांगितलं, म्हणजे जे पण काही डॉक्टरांनी सांगितलंय ती बोलणं झालेलं आहे. आज जावईने फोन करून सांगितलं. परत एक्सरे काढलेले आहेत, शुगर, बीपी आणि सगळं चेकिंग झालेलं आहे त्यांचं. म्हणजे आता ट्रीटमेंट सगळं चालू आहे, झालेलं आहे. शुगर कमी करण्यासाठी दिलेलं आहे, कारण जखम झाली पायावर अचानकच पावसा पाण्यात, ती जखम आता थोडीशी काळी पडलेली आहे, जास्त जास्त कमी झाली तर सासरे बुवांना आपल्याकडं इकडं आणायचं आहे. ठीक आहे. सूत्राचा काल व्हिडिओ टाकलेला मी, तो मंगळसूत्र माझा 2000 कितीमध्ये घेतलेला? 13-14मध्ये घेतला असेल. 14, हां, 13-14, 15मध्ये, हां, 13-14मध्येच घेतलाय. 14मध्ये, 2014मध्ये घेतलेला आहे. तवाचा आहे मिनी गंठन. तर त्याच व्हिडिओवर तर माझ्या मावशीनी मला, चंदा मावशीनी मेसेज केलाय, जयू बाळा खूप दिवस झाले, कशी आहेस तू? अशा खूप कमेंट आहेत, कशी आहेस तू? आणि कमेंटच आजकाल येईना झाले, काय म्हणजे रिप्लाय येईना ना तुम्हाला. काय मी काय कमेंटला देऊन टाकते, जसं मोबाईल हातात येते ती. आज बघा किती वेळ मी टाकते व्हिडिओ, तर मी का रिप्लाय देत नाही आणि काय रिझन आहे सगळं सांगते तुम्हाला आताचा हा व्हिडिओ. आणि प्लीज मला माझी मजबुरी समजून घ्या. तर माझ्या मागं खूप माझी जबाबदारी वाढलीत आणि खूप म्हणजे खूप गरमीचा त्रास होतोय मला, ते तुम्हाला माहीत आहे. मी प्रत्येक वेळी सांगत असते गरमी मला सहन होत नाही. आता फॅन बंद केलाय, आवाज येईना म्हणून तुम्हाला. <coughs> आपल्याकडे सर्दी आहे तर इकडं इतकी गरमी आहे, त्यात माझा कूलर असा झालाय, तो कूलर खुलता खुलना झालाय. एवढा मोठा कूलर आहे की त्याला उचलून पण जाऊ शकत नाही, तुमच्या जावई बापूंना सुट्टी भेटना. तर माझ्या चंदा मावशीने सांगितलं, जयू कशी आहेस बाळा, आणि खूप दिवस झालं कमेंटला रिप्लाय नाही आलेलं. मावशी मी खूप चांगली आहे, तुमच्या आशीर्वादानं सर्व काय चांगलं आहे आणि माझी नका काळजी करू. एक मजबुरी आहे की आता सोनू तुम्हाला माहीत आहे 10वीची परीक्षा, 10वीचं म्हणजे तिचं चाललेलं आहे शिक्षण आणि तो कुठंही ट्युशनला नाही, तुमचा नातू या तुमचा मुलगा कुठंही ट्युशनला नाही, तो घरातच अभ्यास करत असतो आणि घरातच त्याचं म्हणजे सगळं चाललेलं आहे. त्याच्यानंतर पिलू 7वीला आहे तुम्हाला माहीत आहे, आणि सोनूच्या वयाची मुलं 8वीला आहेत, पिलूच्या वयाची मुली 7वीला आहेत आता. तर ह्यांचे खूप लवकर आहे ॲडमिशन आणि आता तर प्रॉपर खूप स्ट्रिक्ट आहे की एवढ्याच वयात एवढं घालायचं आहे. तर खूप म्हणजे वेगळं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना झेपणं खूप मुश्किल. त्याला म्हणते सोनूला की ट्युशन टाकते, तर तो ट्युशनला जाईना, तो ट्युशन अलाउड करत नाही. त्याला म्हणतोय अटेंड मी नाही करणार, मी घरातच करतो, ट्युशनमधलं इथलं तिथलं मला लोड होतंय, मी करू शकतो. तर बघू आता त्याचे पेपर चालू आहेत, खूप टेस्ट बार बार होत असतात आणि मोबाईल, एकतर मोबाईलची खूप गरज आहे. जावई बापूंना त्यांना टाईम भेटेना की अभ्यास बसून घ्यावं, आणि मला तर जमत नाही की घरातलं मी गायूला घेऊन बसणं खूप महामुश्किल झालेलं आहे माझ्यासाठी पण. सोनू एका रूममध्ये बसला, पिलू बसवलं तरी गायू त्यांना दरवाजा लाव, वाजव, दादा खोल दे, तू मेरा दादा नाहीये त्याला म्हणती. त्यानं नाही खोललं ना त्याला म्हणती तू माझा दादा नाही अशी म्हणती. जल्दी खोल दे वरना मैं तू मेरा भाई नहीं, दादा नाही म्हणती, तू मेरा दादू नहीं है, जल्दी खोल असं म्हणती. आणि पिलूला पण तशीच म्हणती, त्यांना धमकी देती. अशा गोष्टी बोलती ना, मी काय सांगू, कधीच आपण ऐकलं नसून, कधीच नाही.
पट्टी दिशेने बोलून सांगते, तुझं मैं तेरा बच्चा नहीं हूँ, जा. मी म्हणलं ना, नाही बोलत तुझ्यावर. तर म्हणते काय परत, नहीं नहीं, मैं आपका वाग्या के हूँ ना, के आपका अच्छा वाला के हूँ ना मम्मा, आपका बच्चा हूँ ना, तो प्यार करो, चलो चलो, थोड़ा सा प्यार दे दो, पा दे दो. लई वेगवेगळं बोलती. तुम्हाला जर बघितलं ना, ते क्लिप ऑन, आता ह्यो मोबाईल आहे माझा, तर हाला कॅमेरा ऑन करस्तोवर त्याचा क्लिप तो पळाला. एवढी बोलती ना, एवढी भयानक बोलत असती. त्याच्या एक एक व्हिडिओमध्ये अशी बोलते, मी विचार म्हणजे मी विचारमध्येच बसलेली असते, बाई अशी कशी बोलती, कारण आपल्याला पण जमत नाही तशी गोष्टी बोलती. तर ठीक आहे, कमेंटचे रिप्लाय त्यासाठी देणं झाले मी की सोनूचे घरातच शिक्षण चाललेलं आहे, ट्युशन काही नाही तुझा. जर ट्युशनला गेला तर वेळ भेटला असता थोडा. या गायू खूप लहान आहे, गायूचा अभ्यास घेते तर गायू अभ्यास नाव काढलं तर गायू झोपून जाते. गायूला पोएम शिकवलं की गायू झोपून जाते. आणि गायूला थोडंसं काय केलं म्हणजे त्याला चार्ट वगैरे शिकवलं, चार्टवरचं animals, domestic animals, wild animals या फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, पहाडे काही शिकवलं ना तिला, तर लगेच मुझे नींद आ रही है, मुझे नींद आ रही है अशी करत असते. तर खूप गाईचं काय चाललेलं आहे, खूप म्हणजे खूप करत असते. त्यामुळं ना तिला बेफिकर सोडून द्यायचं नाही, घेऊन बसायचं, अशी अवस्था करते. पप्पा आले तर पप्पा मुझे ले जाओगे ना, आप अच्छा वाले पप्पा हो ना, मैं आपका अच्छा वाला बच्चा हूँ ना. इतकी इमोशनल अटॅक करते, इतकी इमोशनल अटॅक करते. असं ना असं वाटत काय त्रास होतोय, काय अत्याचार होतोय बाळावर माझ्या, असं वाटायला पाहिजे, एवढं ती ही करते. तर त्यामुळे ना त्यांच्यात लक्ष जास्त देते मावशी. आता कॉल पण कोणाचा जास्त अटेंड करत नाही, कारण मला कमेंटमध्ये सुद्धा आलेले आहेत, तुम्ही सुद्धा माहीत आहे CBSE board दहावीचं पेपर कुठल्याही याचं कुठल्याही दहावीचं शिक्षण मतलब खूप महत्त्वाचं आहे आणि खूप म्हणजे हार्ड आहे. आणि दुसरी गोष्ट, एकतर दोन्ही दोघापाशी एक एक मोबाईल असो, घेत नाहीत मोबाईल जास्त करून, ह्याच्यातला काही त्यांना कळालं नाही तर ती काय करतात, ह्याच्यावर सर्च मारून थोडंसं बघून घेतात मोबाईलवर. ठीक आहे, त्यासाठी मोबाईल एका साईडला असतं. पण मी बोलायला लागली की दोघं खेळायला लागतात, सोनूचा अभ्यासावरनं मन उडतो, मग गायू त्यांना डिस्टर्ब करत असती आणि मग त्यासाठी मी मोबाईल थोडा अवॉइड केलेला आहे. तर कुणी वाईट वाटून घेऊ नका, खूप अवॉइड केलेला आहे. आणि व्हिडिओ थोडंसं ती त्याच्यातच मी व्हिडिओ काढत असते जेव्हा ती कुठं कामाला लागली. सोनू बघितलं आता बनायला लागली तर तो गेला तिकडून, असा आहे पडायला भेट जा ना. हा, तर तो आता ब्रेक घेतलाय वाटतं, गेला होता वॉशरूमला. तर मी काय सांगते, ह्यासाठी प्लीज मी रिप्लाय नाही देत तुम्हाला कमेंटची, दिन असं नाही देत नाही, देते.
पण जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. आता पेपर चालू आहेत, आता एक्झाम चालू आहे सोनू पिलूची, त्यात फोकस आहे. काही वेळ माझी तब्येतीचं हे निघतंय, तर काही वेळ घराची जबाबदारी खूप वाढून गेलीत, खूप वाढून. कामवाली बाई ठेव म्हणतात ताई, माझी बहिणी म्हणतात, तर ताई कामवाली बाईची गरज नाही. कामवाली बाईला लावलं की आपलं शरीर चालणार नाही. जे हळूहळू हळूहळू रुटीन ठेवलेलं लय चांगलं असतं. आपण केलं की ज्यादा शरीरालाही पण करून चालत नाही. घरचं आहे, एक दिवस लावीन, महिना 2 महिना वर्ष लाख आपलं चालू हाय ती रुटीन ठेवायचं. जोपर्यंत आपला हातपाय हालतंय करतोय तोपर्यंत करायचं. ज्यावेळी खूपच गरज असेल त्यावेळी लावायची. आता गरज नाही, कारण गाईला बघत ही करत डान्स करतेला शिकवत मुलांना केअर करत चालू आहे. तुमच्या आशीर्वादाने सगळं चालू आहे, व्यवस्थित आहे. तर एवढेच मी म्हणते. आणि कमेंटची अजून म्हणते, रिप्लाय नाही दिलं लवकर तर राग कुणी मानून घेऊ नका. मन कोण मानत नाही, पण तुमच्या मनात डाऊट असेल तो क्लिअर करून टाकते व्हिडिओमधनं की मुलांच्या शिक्षणाबद्दल मी रिप्लाय लवकर देत नाही. पहिली देत होती का नाही रोज, आणि व्हिडिओमधनं देते आणि रिप्लाय कमेंटला पण कधी कधी टाइम भेटलं की देते, पण कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडले की लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. एवढे साड्या आणून येऊन पडलेत, शिलाईचे पण बायका या लागलेत, तरी पण मी घेना, कारण शिक्षणाचं खूप डिस्टर्ब होत चाललेलं आहे. सोनू पिलू माझी साडी मी टॉप कुठं फाटला तरी इथं कुठं गेला तरी इथं बघा कितीतरी काय ओढलेलं, इथं शिलाई खुलली ती पण मला टाचायला वेळ भेटणं झालंय, अशी अवस्था झालेली आहे. तर चला काळजी नका करू, ठीक आहे. समजून घ्या माझ्या मावशी, माझ्या यूट्यूब फॅमिलीनो मला समजून घ्या, ठीक आहे. तर चला धन्यवाद, काळजी घ्या.